घेतली <laughs> पेन पण घेतलाय मी मीच आहे ना <laughs> हो मीच आहे <है। laughs> <laughs> कोण है कौन आया है घर पे मोरा पिया घर आया <laughs> <laughs> कौन है नमस्कार आजच्या ठळक बातम्या या खुदा

कशाला फलतुगिरी मध्ये वेळ काढताय मला कळलं तुम्ही असं मंदर आहे तुम्ही आज कशाला गेलात ये मेरी मर्जी मेरी चौकट पर किसको बात आहे सर ये मेरी मर्जी की मैं मेरी चौकट पर किसको बुलाऊ तू कामाचा बोलतोय की मी आज जाऊ सर सॉरी सर सॉरी सॉरी सर बसा बसा सर आपण सर कामाला सुरुवात करूया सर मेरे घर में आप एकदम मे आपदम इतमिनायच होत ते गेलं वाटत सर जाऊ देश बसा हा सर तो आपची तारीफ माझं नाव ची सौका म इथे काय लग्न लावायला आलं तस नाही तर तस नाही ची सौका म्हणजे चिन्मय सौमित्र काशीकर चिन्मय सौमित्र काशीकर बसायचो का? होत ते अरे टेकायच सर तुम्हाला टेकायचंय का हो मी सांगू काय खाली बसा बसलो टेका टेकलो गुड बॉय सर अरे हे माझ्या लक्षातच नाही आलं थँक्यू थँक्यू तू वर काय करतो खाली सर सर लोक चिन्मय सौमित्र काशीकर काशिकर काय आहे का नाम तो एक दर्जा है एक दुसरे को पुकारने का आपण मुलाखतीला सुरुवात करूया का <laughs> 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 सर तुम्हाला असं वाटत नाही दर्जा घसरतोय <laughs> <laughs> वर बसल पाहिजे हा सर तर घसरते आपण वरतीच सर, <laughs> सर आता मुलाखतीला सुरुवात करण्या अगोदर मी थोडस हिस्ट्री वगैरे सांगतो तुम्हाला म्हणजे जरी मी वार्ताहर असलो तरी मला गायक व्हायचं होत पण परिस्थितीने माझ्यावर जबरदस्ती केली आणि मी वार्ताहर झालो सर पण गाणं माझ्या रक्तात आहे सर गाणं तुझी काय बोलला सर गाणं तुझी आवड आहे की सवड <çarp> <motorcycle> गाणं माझी आवडच आहे सर पण मी ते सवडे न गातो सर तर तू मला एक गोष्ट सांग हा सर एक ससा असतो आणि कासव असतो आणि दोघांमध्ये ना इगो प्रॉब्लेम असतो त्यामुळे ते शर्यत लावतात आता ससा अप्पर क्लास मध्ये येतो आणि कासव मिडल क्लास मध्ये येतो सशेला आता प्रूव्ह करायचंय पण कासवाला पण प्रूव्ह करायचं की तो अप्पर क्लास मध्ये जाऊ शकतो पण तो स्लो आहे ना तो त्याला कसा हरवणार कासवतो का सवतो या डोक्यात काय बोलला सर काय बोलत सर अरे अरे कासव म्हणजे मला तुला म्हणायचं होतं मला गोष्ट <laughs> सार सांग म्हणजे तू माझी मुलाखत घ्यायला ना मग त्या संदर्भातली गोष्ट सांग मला गोष्टी विशाल सॉरी सॉरी सर मी तुझ्या गोष्ट सांगायला लागलो ना की लगेच इन्वॉल्व्ह होतं सर सॉरी सर सॉरी सर आपण आता जास्त फालतूवीरे न करता मुलाखतीला सुरुवात करूया सर तुम्ही गाणं गायला कधी सुरुवात केली सर मी बघ गाणं गायला अरे मला वाटलं तेव्हा हो, मी गायला लागलो <laughs> खरं आहे सर वाटल्यावरच गाणं गाणार फाटल्यावर हिंमतच होत नाही सर, <laughs> <laughs> सर <फाट... laughs> ए, एक मिनिट आपण खाली बसूया दर्जा घसरतो <laughs> दर्जा घसरला <गशर> परत <laughs> दर्जा घसरला सर सर मला तुम्हाला नेमकं काय विचारायचं होतं की साल सांगा मला साल भरखूर <laughs> <हाँ. laughs> <वर> डाल <खुर्डार। laughs> गाण्याला शाल नसते मग गाण्याला चाल असते क्या सर, क्या बात सर सर, सर एक का का गोष्ट सांगू काय आपण दर्जा कॉन्फिडन्स आणि रिस्पॉन्स उंचावलाय सर हो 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 <laughs> ते गाण्याला शाल नसते तर गाण्याला चाल असते सर अप्रतिम वाक्य आहे तुमच्या तोंडात तर एवढं सजून दिसतं ना सर मी जर हे वाक्य बोललो असतं तर हे थुकले असते माझ्यावर पुढे बोलू काय गाणं आहे ना गाणं आतून आलं पाहिजे म्हणजे गाणं कसं का पण थोडी पारंपारिक पण केलं सर हे असं पारंपरिक पण करायला आपल्याला इथे आणलेलं नाहीये लोकांना आपल्याकडून काहीतरी वेगळे एक्सपेक्टेशन्स आहे त्यामुळे फायटू गिरी नको हे सर्व केल्यावर बोलताय सर मला सर तुम्हाला पुढचा प्रश्न असा से, विचारावं वाटतं खूप महत्त्वाचा प्रश्न आहे सर लक्ष देऊन आहे का सर तुम्हाला विचाराव वाटतं की तुम्ही पहिल्यांदा लाईव्ह गाणं गायलत तेव्हा तुम्हाला कसं वाटलं तुडवलं नाही काय म्हणलं सर तुडवलं नाही लोकांनी लोकांना माझ्या कार्यक्रमाचे पाशेच घ्यायला तुडवले <laughs> क्या सर? तुम्ही गातच की कोणीही तुडवेल सर <laughs> काय बोलला एकमेकांना तिकीट घेण्यासाठी <laughs> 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 सर मग तुमच्याकडे सर एवढं टॅलेंट आहे गाण्याचं सर तर तुम्ही ग्रॅमी एमी मध्ये कधी गाणारच सर एमी पहिल्यांदाच ऐकतो काय बोलला सर एमी, मी ठरवलेलं आहे मग प्रॉब्लेम काय सर त्यांनी ठरवायला नको त्यांनी <laughs> ठरवलं पाहिजे ना मला गायला द्यायचं की ज्याचा त्याचा प्रश्न आहे सर आणि ज्याची त्याची उत्तर जो तो शोधत असतो सर आता मला ना तुम्हाला थोडस डायव्हर्ट करायचंय ओके आणि मी तुम्हाला वेगळ्या विषयावर नेणार आहे मला असं कळलं तुम्ही सत्य घटनेवर आधारित शेअर करता सर आता या क्षणाला मला तुमच्याकडनं शेर ऐकायला आवडेल सर सत्य घटनेवर ठीक आहे मी अगदी आत्ता आता एक शेर सांगतो चालेल सर म्हणजे अगदी परवा परवा घडलेल्या घटनेवरचा हा शेर आहे कुणाचीही परवा न करता सांगा सर आपण शेर झोपून ऐकूया का सर दर्जा झोपला झोपला <laughs> बड़ी ही जालिम नजर से देखा उन ने मुझे मुड सर याच्यात भयंता आहे हर रे भीती सर बडी ही जालिम नजर से देखा उन कुत्तो ने मुझे मुड के मग मग काय ज्या काय दगडी मारल्यात नावाने भाव पण करत <laughs> नाही गाणं गाता सर तुम्ही शेअर करता तुम्ही दगडफेक जाळपोळ करता सर सर एवढं सगळं टॅलेंट आहे ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही वेगळं काहीतरी करायचं ठरवलंय का मी वेगळं ऑलरेडी केलेलं आहे काय केलं सर अरे मी चोवीस तास सलग गाण्याचा वर्ल्ड रेकॉर्ड केलाय काय बोलताय सर ओ माय गॉड तुम्ही चोवीस तास सलग गेलात सर चोवीस तास सलग गेलात लागले असतील <laughs> का, का, काय काय बोलला बॅनर बॅनर लागले असतील तुमचे <laughs> लागले ते पण लागले <laughs> पण ते कमी लागले <laughs> पण त्याच काय की ते बॅनर कमी लागल्यामुळे हा रेकॉर्ड लोकांपर्यंत पोहोचलाच नाही असं कस झालं सर कारण तो रेकॉर्ड त्यांच्या नावावर जमा झाला <laughs> कस काय सर मला सांग मला लिहायचं आहे त्याच काय झालं <laughs> मी चोवीस तास गायलो <laughs> पण त्यांनी माझं गाणं चोवीस तास ऐकल्यामुळे त्यांच्या नावावर रेकॉर्ड जमा झाला सर हे चुकीचं आहे सर हे चुकीचं आहे सर हे सर वाईट आहे हे सर खरंच खूप वाईट आहे सर म्हणजे थोडक्यात सांगायचं एका शब्दात सांगायचं झालं तर ही वसाडीगिरी आहे सर ही वसाडीगिरी आहे <laughs> त्या वसाड्याने तुमच्याबरोबर असं नाही करायला पाहिजे होतं सर त्यांनी असं नाही केलं पाहिजे होतं तुम्हाला यातना झाली असतील ना यातना तुमची काही चूक नाहीये तरी पण हृदय थोडस तुटतच ना कुछ इस अंदाज से तोड़ा उन्होंने हमारा दिल क्या बात क्या बात है सर दर्द है सर कुछ इस अंदाज से हा? तोड़ा उन्होंने हमारा दिल टीचर लपड़त माजा मोबाइल <laughs> से हजार बिल सर तुम्हाला तो कुठे बच्चे ते तो कोई लाश सर आता आपलं एवढं बॉन्डिंग झालेलंच आहे सर सर आपल्यामध्ये एक नाजूक संबंध निर्माण झालेत सर तर अशा या नाजूक क्षणाला मला तुम्हाला अतिशय पर्सनल प्रश्न विचारावा असं वाटतं सर सर तुमचं अजून लग्न झालेलं नाही आहे सर बरोबर आहे तुमचं कुणावर करत होतं का खरं तर मला ही गोष्ट तुला सांगायला काहीच वाटत नाही लाच सोडलीच सर अरे आताच बोललास ना बॉन्डिंग झालं नाजूक समन्वय सर बोला सर त्याच काय की मी माझ्या क्रश समोर आतापर्यंत कधी झालो नाही आय एम so सो सॉरी सर मला थोडस समजत नाही ते जरा विस्तृत मध्ये सांगा अरे मी तुला विस्तृतच सांगतोय की मी माझ्या क्रश समोर कधी व्याक्टर झालो नाही <laughs> सर म्हणजे तुम्ही आणि सर सही, सर सर आपण डायरेक्ट स्टेजच्या खाली जाऊन बसूया का सर तुमचा कॉन्फिडन्स तुमचा कॉन्फिडन्स ओव्हर व्हायला लागलाय सर कार काय का, का सर बघा ती म्हणजे आग्रेचा ताजमहल आणि तुम्ही म्हणजे उद्घाटन न होता वापरलेले सुलभ सल वाटत सर वाटतूच आहेस तू हातात कॅडबरी असली ना आणि समोर क्रीमचं बिस्किट आलं ना तरी तुला ते खावत नाही सई तामणकर वाटली का बरं करताय काहीतरी सर तुम्ही करताय सर मागच्या वेळी सईवर बोलणारे दोघे बाहेर गेलेच सर तुम्हाला जर एवढीच घाई असेल तर आपण स्वतःच एलिमिनेट होऊया का सर <laughs> अरे बर खुदा ते मनात आलं म्हणून बोलून टाकलं अहो पण त्यांच्या मनात आलं तर ता आपल्याला केवढं भारी पडेल ते okay. सर आता जास्त फालतूगिरी न करता आपण शेवटच्या टप्प्यात येऊया कारण तुम्ही जाम सुटलेत सर हा तर आपण शेवट गोड करूया सर शेवट गोड करूया म्हणजे नेमकं कर काय करायचं सर एखादं गाणं गाऊन दाखवा सर म्हणजे येऊ दे कानातन रक्तच एक माझा नगमा मी गाठो चालेल सर चालेल साकरपुड्याच्या नावानं फोडली या सुपारी साकरपुड्याच्या नावानं फोडली या सुपारी पोरगी हायदारा بنتي لا تلهى